हाय फ्रेंड, कसे आहेत सर्वजण? माझाही हात लई दुखायला लागलाय हो. याच हाताने मी कपडे धुते सारखं सारखं दिवसभर. मला असं सांगायचं आहे की थंड पाण्यामध्ये हात घातल्यानंतर किंवा गारवा लागल्यानंतर काय वेदना होतात ना, पेन्स व्हाय पेन्स होतात. तर हातामध्ये माझ्या पेन्स व्हायला लागलेत, मुंग्या मुंग्या, आणि दुखायला लागले हे असं ठण ठणक ठणक.
आजकाल भरपूर नाते आहेत मला, सासरकडले, माहेरकडले, दोन्ही कडले नाते आहे, नात नातं आहे, म्हणजे नातेवाईक आहेत, पण माझ्या उपयोगाला तर कोणीच आलं नाही. आमच्या नवऱ्याला पण आजकाल तर कंटाळाच येते स्वयंपाक करायचा. सकाळी तीन भाकरी करायच्या, संध्याकाळी एखादी भाकर करायची. बघ कसे झालेत माझे डोळे, सगळे सुजलेत. झोपच नाही माझ्या जीवाला दिवस रात्र दिवस रात्र. मुलीला जुलाब लागली का काय झाले काय माहिती, संडास करते सारखी सारखी आणि मला बाळवती सारखं धुवावं लागते दिवसभर आजकाल. आणि delivery झालेल्या बाईला तर एक स्पेशल माणूस लागते, म्हणजे बाई लागते, आई किंवा कोणतरी. आणि ते हे करण्यासाठी, शेकशेकोटी करण्यासाठी कुणीच नाही मला, भाकरी थापून देण्यासाठी कुणी नाही, पाणी मा पिण्यास पाणी मागून घेण्यासाठी कपभर पाणी दे म्हणलं तरी कुणी नाही, चहा करून द्यायला कुणी नाही, बाळवती द्यायला धुवायला सुद्धा कुणी नाही, कधी बाळाला आंघोळ घालायला सुद्धा कुणी नाही. कधी मी घालते, ती बाई बघितली होती पण ती काही येईना झाली, कशामुळं काय माहिती. कधी मी घालते तर कधी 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 बहीण घालते. परत शेकशेकोटी द्यायला कोणीच नाही, जेवली का विचारायला कोणी नाही, बाळ रडत असताना बाळ मी घेते तू जेव असं म्हणायला कोणी नाही. आणि नंतर काय नवरा तर काय करणार, दोन भाकरी थापणार आणि मोबाईलच बघत बसणार आहे. सगळं कष्ट तर मला सहन करावं लागते. आणि काय आणखीन, हां, काळजी घ्यायला कोणीच नाही म्हणजे पर्यंत. रात्री लई थंडी वाजते आणि आपण एकदा झोपल्यानंतर एकच पांघरून असताना अंगावर, मग आपल्याला घ्यायचा झोपेतनं उठायचं आणि घ्यायचा कंटाळा येतो ना. जर काम नसेल आणि कंटाळा येत नाही मग जो आपण घेऊ शकतो. मी एकतर जागरण करते ह्या बाळामुळं आणि त्यात कंटाळा येतोय ना पांघरून घ्यायला दुसरं एक्स्ट्रा दुसरं पांघरून घ्यायला द्यायला सुद्धा अंगावर कोणी नसते, माझे मलाच पांघरून घ्यावं लागतंय. रात्री तर एवढी झोपसुद्धा झाली ना, एवढी तरपडत होती थंडीनं, अक्षरशः पांघरून सुद्धा द्याय द्यायला अंगावर कोणीच नाही. प्यायला पाणी गरम लागतं, पाणी गरम करून द्यायला कोणी नाही. सगळे कपडे धुणे भांडे तर सगळे थंड पाणी धुतले, तर माझं शरीर सगळं ठसठस करायला लागले. माझे सबस्क्रायबर म्हणत असतील काही सांगते काही सांगते. सगळे गल्लीतल्या बाया खवळतेत, सगळे नाती खोटी असतात हो, कुणी कुणाचं नसतं.
फक्त मीच आई असून मीच थकत नाही, नाहीतर सगळेच माझ्या कामाला थकतेत म्हणायचं. माझं काम करायचं म्हणले की. कोणची नाती उपयोगाला आली आज? कोणचीच नाती नाही उपयोगाला आली माझ्या, कोणचीच नाही. नुसतं मी लय भारी, मी लय भारी, मी लय भारी, सगळी नाती खोटी. फक्त आईच, आईशिवाय कोणीच करू शकत नाही, कोणीच नाही. आईची जागा कोणी नाही घेऊ शकत. ते कसं का असेना करत करती काम. आज बाळाला आमच्या जुलाब लागली तर आता मला पंधरा दिवस झालेत, आता तिला दवाखान्यात न्यायचं आहे म्हणलं तर दवाखान्यात न्यायला सुद्धा कोणी नाही. दिसलं असतं माझ्या घरात कोणी ना कोणी, कोणी ना कोणी आहे का? मी चार पाच व्हिडिओ अपलोड केले delivery नंतरचे, कुणीच नाही. चहा करून द्यायला सुद्धा कुणीच नाही, कुणीच नाही, कुणीच कुणीच नाही. कशी नातेवाईकांना मायादया येत नाही काय माहिती. आमच्या सासूला आमच्या दोन दिवस बोलवलं होतं स्वयंपाक हे करायला, आली नाही. कसं सांभाळावं सासूवांना सांगा बरं? म्हातारपणी कसं सांभाळायचं सासूला? सासूला सासऱ्याला एक दिवस सुद्धा आपल्या delivery सुद्धा आपल्याला मदत करत नाहीत म्हणल्यावर कसं सांभाळायचं? आणि म्हणतात वरनं आमची मायादया करत नाही ती, मायादया करत नाहीत म्हणते ती सासू सासरे. कशी मायादया करावी ह्यांची? आपलीच माया करत नाही ती आपल्या टायमिंगला. हे दुखायले असं काय करावं सांगा बरं, उपाय काय करावा? delivery त लोक delivery झाल्यानंतर कोणी नातेवाईकच आले नाहीत माझ्या मदतीला, काय करू मी तरी? काय ऑप्शन काय माझ्याजवळ? काय करू सांग? कुणीच नाहीत आले, कुणीच नाही, बोलवून सुद्धा आली नाही सासू तर. असले भयानक लोक आहेत, काय करायचंय सांगा? आ कसं करावं ह्यांच्या ह्यांना माया दया फुटते का नाही काय माहिती अंतकरणातून. तिथं आहे आमचं बाळ, वळवळ करतंय तिथं. अच्छा हां, delivery झाल्यापासून पिऊ आमची हातानेच आंघोळ करायची ना, मग तिच्या केसात कोंडा वगैरे म्हणजे व्यवस्थित आंघोळ क- करता येत नाही लहान लेकरांना कसं. मग तिची आंघोळ, तिचा अंग पुसणे, आंघोळ झाल्यानंतर तिला जेवण देणे, हाताला तिला असं सगळं म्हणजे आयतं द्यावं लागतं. तिला येत नाही ना काही, तिची कामंसुद्धा मलाच करावी लागतात सगळी. कधीतरी तिचे पप्पा करतेत. थकून गेलाय जीव पार माझा. असं वाटतं काळ्या मातीत उबदार, काय म्हणायचं, ऊब घेऊन, काळ्या मातीत ऊब घेऊन झोपावं मस्तपैकी असं वाटतं. या क्षणाला तरी असंच वाटतं मला, काळ्या मातीत जाऊन झोपावं बस. कुत्र्यासारखे हाल होतात delivery त उगाच्या उगा, कुणी नसल्यावर नातेवाईक. बघणारे काय माझी मजा बघत असतील, जे कोणी माझ्या जवळचे असतील ना, व्हिडिओ बघत असतील, रडती बरं झालं म्हणत असतील, मजा बघत असतील, बरं वाटत असेल त्यांना.